आणि आता बातमी राज्यातली. राज्यानं 2 नवीन कोटा लागू करण्यासाठी अधिसूचना जारी केल्या आहेत. 16% मराठ्यांसाठी आणि 10% आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांसाठी. मात्र यामुळे आरक्षणाचा कोटा 103% जाणार आहे.
11वीसाठी 2 नवीन कोटा लागू, सरकारनं जारी केल्या अधिसूचना. आरक्षणाचा कोटा गेला 103%वर. आता मेरिटवाल्यांनी जायचं कुठे? 11वीच्या प्रवेशावरून आता संभ्रम निर्माण झालाय, कारण 52% आरक्षण SC, ST, NT, OBC यासाठी देण्यात आले, तर 16% आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे आणि 10% आरक्षण आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना देण्यात आलंय. याचाच अर्थ आता 78% आरक्षण निघून गेलंय. त्यात इनहाऊस कोटा 20% तर 5% मॅनेजमेंट कोटा आहे. याचाच अर्थ या सर्वांचं जर का गणित केलं तर सर्व मिळून 103% आरक्षण होतं, म्हणजेच 3% आरक्षण जास्त. त्यातच हे सर्व लागू झालं तर ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांचं काय, त्यांना प्रवेश कसा मिळणार, हा प्रश्न आता उभा राहतोय. मात्र यावर 11वी प्रवेशासाठी इनहाऊस कोटा 10% असणार असल्याचं शिक्षण मंत्री vinod tawade चं म्हणणं आहे.
साठे महाविद्यालय, डहाणूकर महाविद्यालय की ज्यांचं पार्ले टिळक आहे, मिठीबाई NM त्यांचं आहे, या सगळ्या ठिकाणच्या संबंधित व्यवस्थापनाशी बोलून आम्ही 20%चं इन हाऊस कोटा हा 10% केलेला आहे. त्यामुळे 103% होणार नाही, 93%च होईल. त्याचबरोबर यातले बरेच ओपनचे विद्यार्थी हे 16 आणि 10 मध्ये विभागले जाणार आहेत. तरीही दहावीच्या विद्यार्थ्यांनी कोणतंही टेन्शन न घेता अभ्यास करावा, परीक्षा द्यावी, प्रवेशामध्ये तुम्हाला चांगली संधी मिळेल.
मात्र मराठा समाजामध्ये अद्यापही आरक्षणाविषयी संभ्रम आहे. त्यात जर का मराठा आरक्षणावर सरकारनं पुन्हा एकदा घुमजाव केलं तर मराठा समाजाचा उद्रेक होईल, असं मराठा समन्वयक आबा पाटील यांचं म्हणणं आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे आता की याच्यावरती तत्काळ भूमिका घ्यावी, आपली भूमिका स्पष्ट करावी की आज शासनातील ज्या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये आमचे विद्यार्थी जात आहेत त्यांना तुम्ही नियुक्त्या देणार नाहीत, मग पुढं तुम्ही कसं काय त्यांना गॅरंटी देणार की उद्या कोर्टानं समजा निगेटिव्ह निकाल दिला तर मग आमची मुलं घेणार नाही का, त्यांचे पुढं सोय कशी करणार आहात? याच्यावरती जर तुम्ही भूमिका स्पष्ट नाही केली तर ह्याचा परिणाम हा राज्यातील मराठा तरुणांचा फार मोठा उद्रेक होऊ शकतो आणि याचा तुमच्या निवडणुकांच्या वरती सुद्धा परिणाम होऊ शकतो.
दरम्यान नवीन आरक्षणामुळे कनिष्ठ महाविद्यालयातील खुल्या श्रेणीतील जागा केवळ कमी होणार नाहीत, तर त्यांचा महाविद्यालयातील प्रवेशांवर परिणाम होणार आहे. विद्यापीठांना राज्य आणि केंद्र सरकारच्या आरक्षणाचं पालन करावं लागेल. त्यामुळे जर का असं झालं तर ओपन कॅटेगरीचं काय, हा प्रश्न मात्र उरतोच. Sunil Kale, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.